देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
विधानसभा निवडणुकीची मतमोजणी काल पार पडली. राज्याचे लक्ष लागलेल्या मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभा निवडणूक अतिशय चुरशीची ठरली. तिकीट वाटपापासून ही निवडणूक गुंतागुंतीची ठरली असून सुरुवातीला माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना शिवसेनेने तिकीट दिले तर मनोज देवानंद कायंदे यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळाली. तर विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक रिंगणात होते. मतमोजणीमध्ये सुरुवातीला कधी डॉक्टर शशिकांत खेडेकर तर कधी डॉक्टर राजेंद्र शिंगणे आघाडी घेत होते. नंतर मनोज कायंदे व डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यात आघाडी पिछाडीचा खेळ चालू होता. शेवटी मनोज कायंदे यांची आघाडी वाढत जाऊन पाच हजार दोनशे मतांनी निर्णायक आघाडी घेत विजय संपादन केले आहे. या विजयामुळे दिवंगत देवानंद भाऊ कायंदे यांचे स्वप्न साकार झाल्याचे जनतेतून प्रतिक्रिया येत आहे. तर हा विजय आपण जनतेला समर्पित करतो, अशी प्रतिक्रिया मनोज कायंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.